SANGLI जिल्ह्यातून द्राक्षाच्या निर्यातीचा श्रीगणेशा, 9 कंटेनर दुबईला रवाना. निर्यातक्षम द्राक्ष म्हणून जगभरात ओळख असलेल्या जिल्ह्यातून गोड रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला सुरुवात झाली असून सौदी अरेबिया आणि दुबई या देशांमध्ये 9 कंटेनरमधून 172 मेट्रिक टन द्राक्ष निर्यातीचा श्रीगणेशा झाला आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण चवीने जगाला भुरळ घालणाऱ्या SANGLIच्या द्राक्ष हंगामाला सुरुवात झाली आहे. 9,000 शेतकऱ्यांकडून 5,400 हेक्टर क्षेत्राची निर्यात द्राक्षांसाठी नोंदणी झाली आहे. द्राक्ष हे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देणारे फळ आहे. 2022-23 या वर्षात जिल्ह्यातून युरोपियन देशात 825 कंटेनरमधून 9,702 टन तर आखाती देशात 489 कंटेनरनं 7,615 टन अशी एकूण 17,937 टन द्राक्षे निर्यात केली होती. त्यातून 180 कोटींहून अधिकचे परकीय चलन देशाला मिळाले. 2023-24 या वर्षात 834 टनाने द्राक्ष निर्यात वाढून 18,771 टन द्राक्षाची जिल्ह्यातून निर्यात झाली होती आणि त्यातून जिल्ह्याला 187 कोटींचे परकीय चलन मिळाले होते. 2024-25 या वर्षात जिल्ह्यातून 9,000वर शेतकऱ्यांनी 5,400 हेक्टर क्षेत्राची द्राक्ष निर्यातीसाठी कृषी विभागाकडे नोंदणी केली आहे. दुबई आणि सौदी अरेबियाला निर्यात सुरू झाली असून पहिल्या 9 कंटेनरमधून 127 टन द्राक्षांची निर्यात झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.